नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. धर्मादाय आयुक्तालयाची एकशे एकोणऐंशी रिक्त पदाची जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे ना. अशामध्ये ज्यांचा अभ्यास आहे त्यांचं तर ठीक आहे समजा, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना धर्मादाय आयुक्तालय म्हणजे काय, धर्मादाय आयुक्तालयामध्ये नेमकं काय कारभार चालतो, काय काम करतं हे आयुक्तालय हे माहीत नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्त म्हणजे काय, त्यांचे काय काय कारभार असतात, कशा संदर्भात हे डिपार्टमेंट आहे, विभाग आहे ते पाहणार आहोत. आणि यामध्ये जे एकशे एकवीस निरीक्षक पदं जे आहेत तर ही निरीक्षक पदं नेमकं काय काम करावं लागतं त्यांना, त्यांचे अधिकार काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत, तसेच यासाठी पात्रता काय लागते, पगार किती मिळतो, संपूर्ण माहिती जी आहे ना तर ती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी पहा, आपला धर्मादाय आयुक्तासाठी आपली एक सरळ सेवेची बॅच देखील लॉन्च झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर समजा या भरतीसाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्हाला तयारीसाठी आपली ही जी दर्जेदार बॅच आहे, ठीक आहे, तर हां सरळ सेवेची ही जी बॅच आहे, ठीक आहे, तर ही बॅच आपली लॉन्च झालेली आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे चारीच्या चारी विषय गणित, इंग्रजी, गणित गणित तर नाही आहे समजा, फक्त बुद्धिमत्ता आहे, मराठी, इंग्रजी, जी के जी एस आणि बुद्धिमत्ता हे सगळे विषय जे आहेत तर ते तुमचे यामध्ये कव्हर होतील. पी डी एफ, नोट्स वगैरे सगळं काही सगळं काही यामध्ये आहे. तर तुम्ही जर या परीक्षेसाठी या परीक्षेसाठी जर तुम्ही थोडंसं सिरियस असाल तर नक्की तुम्ही कन्सिडर करू शकता. चला बघूया आता आपण की धर्मादाय आयुक्तालय म्हणजे काय आणि नेमकं हे काय काम करतात. बघा, धर्मादाय आयुक्तालय आणि निरीक्षक पदाची माहिती पाहणार आहोत. धर्मादाय आयुक्तालय म्हणजे काय आपण अगोदर ते पाहूया. धर्मादाय आयुक्तालय हे महाराष्ट्र राज्य सरकारच्या कायदा व न्याय विभागाकरिता काम करणारं एक काय आहे, एक डिपार्टमेंट आहे. हे कशासाठी? महाराष्ट्र शासनाच्या कायदा म्हणजे लॉ, कायदा आणि न्याय विभागाच्या अंतर्गत, त्याच्या अंतर्गत काम करणारा एक विभाग आहे, शासकीय कार्यालय आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे काय आहे, धर्मादाय संस्था, ठीक आहे, ज्या संस्था असतात, शैक्षणिक संस्था असू द्या, बहुउद्देशीय असू द्या, कशा असू द्या, ट्रस्ट आहे, वेगवेगळे ट्रस्ट आहे, चॅरिटेबल ट्रस्ट वगैरे असतात ना, तर तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकलं असेल की बाबा हे हे इकडचे ॲक्टर लोक आले आणि त्यांनी काय केलं की चॅरिटी केली, ठीक आहे, तर ते चॅरिटेबल ट्रस्ट वगैरे असतात, धार्मिक स्थळं आहे, ठीक आहे, शिर्डी साईबाबा मंदिरपासून आपल्या गावातलं जे काही मंदिर असेल तर तिथपर्यंत संस्था असते. Then शैक्षणिक संस्था आहे, रुग्णालय आहे, अनाथालय आहे, सार्वजनिक हितासाठी काम करणाऱ्या संस्थांचं नोंदणीकरण, त्यांचा आर्थिक व्यवहार, देखरेख, तपासणी आणि नियंत्रण ठेवणं ही याच्यामार्फत असतं. ठीक आहे ना. आता प्रमुख जबाबदाऱ्या काय आहे की सार्वजनिक ट्रस्टची नोंदणी करणे. कोणतीही संस्था ज्यावेळेस नोंदणी होते तर त्यावेळेस अध्यक्ष, सचिव वगैरे या गोष्टी असतात, म्हणजे हे असतात. आणि एखाद्या संस्था त्याचा उपक्रम काय असतो किंवा त्याचा उद्देश काय आहे, त्याच्यामार्फत कुठली कुठली कामं होणार आहे, आर्थिक व्यवहार काय होणार आहे, ठीक आहे, तर यावरती नियंत्रण देखरेख जे आहे तर ते या आयुक्तालयामार्फत ठेवलं जातं. यामध्ये नोंदणीकृत संस्थाच्या आर्थिक व्यवहाराची देखरेख ठेवणे, दान निधी मालमत्तेचा योग्य वापर होतोय का हे तपासणं, का ब्लॅक मनी व्हाईट करण्यासाठी एखाद्याने संस्था स्थापन केली आणि तो त्याचा ब्लॅक मनी व्हाईट करतोय, याच्यासाठी जे आहे तर ते निरीक्षक काम करा. पुढे पाहूया आपण ते काय आहे. मालमत्तेचा वापर काही तपासणं, फसवणूक, गैरवापर आणि बेकायदेशीर हस्तांतरण रोखणं हे देखील असतं. म्हणजे माझी संपत्ती आहे, ठीक आहे, किंवा संस्थेच्या नावानं काही संपत्ती घेतली आणि तो जर एखादा माणूस जर स्वतःच्या नावावर घेतोय की नाही का घेतोय का, तर हे देखील तपासणं आहे. ट्रस्ट व्यवस्थापनाशी संबंधित वाद सोडणं, आता हे तर सगळ्यात कॉमन गोष्ट आहे. कुठल्याही महाराष्ट्रातली तुम्ही संस्था घ्या, अध्यक्ष, सचिव आणि जे आहेत जोपर्यंत त्या संस्थेकडे काही नसतं तोपर्यंत त्यांच्यात काही वाद होत नाही. एकटाच अध्यक्ष आणि सचिव बिचार तेच झेरॉक्स काढतात, तेच सगळ्या कुठाने करतात आणि ज्यावेळेस काही अनुदान, काही शासनाची काही स्कीम वगैरे आली की लगेच येऊन सगळे करतात. ठीक आहे, तर त्यांच्यामध्ये भरपूर असे वाद येतात, तर ते वाद सोडवणे आणि शासनाला वार्षिक अहवाल सादर करणे. प्रत्येक वर्षी जो आहे तर तो ऑडिट जो आहे तर तो सबमिट करावा लागतो. मला असं वाटतं की आता सहा सहा महिन्याचे ऑडिट जे आहे तर ते देखील काय संस्थांना देणे गरजेचं आहे ना. आता अशामध्ये आपली जी एकशे एकवीस निरीक्षक पद आहे, आपल्याला निरीक्षक म्हणून जर पद पाहिजे असेल तर आपल्याला त्यासाठी काय कारभार करावा लागणार आहे, आपले काय काय अधिकार असणार आहे, जबाबदारी काय आहे, हे आपल्याला एक सुपरफिशियल लेवलवरती अगोदर जर समजलं तर आपली इमोशन्स आणि आपली मेंटॅलिटी त्या पदाशी जर जुडली ना तर मग अभ्यास करायला मजा येते आणि त्याचं ओझं वाटत नाही. म्हणून ही जबाबदारी काय आहे ते समजून घ्या. बघा, धर्मादाय आयुक्तालयातील निरीक्षक हे एक महत्त्वाचं पद आहे, ज्याचं मुख्य काम म्हणजे धर्मादाय संस्था, ट्रस्ट, धार्मिक स्थळ यांच्या यांच्यावर मैदानी तपासणी, देखरेख आणि अंमलबजावणी करणं. मैदानी म्हणजे काय, डायरेक्ट ग्राउंड नाही, पण जी ॲक्च्युअल तपासणी आहे, त्यांनी त्यांच्या रजिस्टरमध्ये काय काय घेतलेल्याची नोंदी आहे, काय काय आर्थिक व्यवहार केला त्याच्या नोंदी आहे, तर त्या ग्राउंडवरती जाऊन म्हणजे ऑन ग्राउंड त्यांच्या चेक करणे, रिअलिस्टिकली चेक करणे, देखरेख करणे, व्यवस्थित कारभार होतोय की नाही, आणि अंमलबजावणी करणं, जे काही शासनाचे प्रशासकीय नियम असतील तर त्यांची अंमलबजावणी करणं. ट्रस्ट आणि संस्थांची तपासणी करणं हे काम असतं. ट्रस्ट झालं, मंदिर झालं, धार्मिक संस्था झालं, यांची नोंदणी व्यवस्थित आहे का, ती एक्सपायर झाली का, तर ते देखील चेक करणं आहे. वार्षिक आर्थिक अहवाल जो आहे तर तो चेक करणं, दान असेल, काही खर्च असेल, मालमत्तेचे कागदपत्र तपासणं हे आहे. कारण संस्थांना जे आहे ना तर ते इन्कम टॅक्समधून काय दिलेली आहे, सूट दिलेली आहे. ठीक आहे, मग मला जर समजा काही कोणी गोष्ट जर समजा दान दिली किंवा मला जर काही मिळाले काही पैसे तर त्यावरती मला अतिरिक्त टॅक्स तर द्यावाच लागणार आहे. पण मग अशा वेळेस मी काय केलं की संस्था स्थापन केली आणि मग त्या संस्थेमध्ये जर ती निधी का किंवा जो फंड आहे तर जो वर्ग केला तर तो तिकडं म्हणजे काळा गोरा पैसा जो आहे ना तर ते करण्यासाठी टॅक्सच्या संदर्भातलं जे पद आहे, अप्रतिम असं पद आहे. P S I M P S सीमधून जे मुलं गट क ची आणि गट ब ची तयारी करतात त्यांच्यापेक्षा देखील हे चांगलं पद आहे.
सरळ सेवेने भरलं जाणारं पद आहे. डायरेक्ट परीक्षा द्या, इंटरव्ह्यू द्या, सिलेक्शन. त्यामुळे हे खूप चांगलं पद आहे. निधीचा गैरवापर किंवा भ्रष्टाचार होत नाही यावरती लक्ष ठेवणं. मालमत्ता आणि दान व्यवस्थापन, ट्रस्टची मालमत्ता योग्य प्रकारे वापरली जाते का याची चौकशी करणं, तर ट्रस्टचा जो अध्यक्ष आहे, सचिव आहे, तो त्याच्याच घरासाठी किंवा त्याचाच पोट भरतोय का हे चेक करणं. चुकीचा वापर होत असल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल देणं हे काम आहे. तक्रारींची चौकशी देखील तुम्हाला करावं लागणार आहे. ट्रस्ट व्यवस्थापनाशी संबंधित तक्रारांची जी आहे तर ती चौकशी करावं लागणार आहे. गैरवापर आढळल्यास पुरावे गोळा करून धर्मादाय आयुक्तांना अहवाल देणं. तिथलं जे जज असतात, कोर्ट, तिथं पण कोर्ट आणि जज असतात, त्यांच्यासमोर ते सादर करणं आणि नंतर मग ते काही शिक्षा वगैरे देतील तर दंड ठोठवतील, तर ते नंतरचा जो भाग राहिला तो नंतर राहिला. पण हे जे नियम बजावणी आहे, अंमलबजावणी, तर हे करावं लागतं. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट, ठीक आहे, मुंबई एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस याच्या अंतर्गत नियम जे आहे असलेले नियम अंमलात आणणं, ठीक आहे, नियम अंमलात आणणं, बेकायदेशीर ट्रस्ट आणि किंवा नोंदणी न केलेल्या संस्थाविरोधी कारवाई करणं. आता बऱ्याचशा ज्या ज्युनियर के जी, सिनियर के जीच्या शाळा आहेत तर त्या विना संस्थेची मान्यता घेतात, म्हणजे त्यांच्याकडे संस्था नाही, ते देखील लोक काय करतात, स्थापन करतात. कुठली शाळा उघडायची असेल तर तुम्हाला अगोदर धर्मादाय आयुक्ताची काय मान्यता लागते. दोन सर्टिफिकेट असतात, मला वाटतं एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि एकोणीसशे पन्नास असे काहीतरी दोन सर्टिफिकेट आहे. आणि त्या दोन सर्टिफिकेटची मान्यता मिळाल्यानंतर तुम्हाला महिला बाल कल्याण विभागामध्ये किंवा मग महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागामध्ये जी आर टाकावा लागतो. आणि अगोदर होतं ते जी आरसाठी खूप जास्त पैसे लागायचे. जर शाळा चालू करायची असेल तर आजच्या घडीला तुम्हाला एका पन्नास हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. स्वयं अर्थसहित पन्नास हजारामध्ये तुमची शाळा सुरू राहू शकते. पहिली ते बारावीपर्यंत तुम्हाला सगळी मान्यता मिळते. तुम्ही जर याविषयी जर आणखी जर माहिती घेतली धर्मादायमध्ये तर नक्कीच तुम्हाला याविषयी माहिती मिळणारच आहे. जर जे कोणी शिक्षक असतील वगैरे त्यांना जर आणखी माहिती असेल पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा. मी यावरती शाळा कशी स्थापन करायची यावर देखील मी चांगल्या डिटेलमध्ये माहिती देऊ शकतो. पण ठीक आहे, आता बघूया पुढचं जे काम आहे कोर्ट आणि प्रशासकीय काम. कोर्ट खटले, नोटीस, मालमत्ता हस्तांतरण, कागदपत्र तयार करणं. आता संस्था म्हटल्यानंतर याची जागा त्याच्या नावावर, त्या संस्थेची त्याच्या नावावरती, किंवा मग सचिव बदलले तर मग त्यांच्या नावावरती, तर हे जे आहे तर ते कागदपत्र तयार करणं वगैरे असतं. वरिष्ठ अधिकारी, उपायुक्त, धर्मादाय आयुक्त यांना अहवाल देणं, जे सिनियर आहेत तर त्यांना अहवाल देणं हे एक महत्त्वाचं काम आहे. निरीक्षक पदासाठी आवश्यक कौशल्य कोणकोणतं आहे? तुम्हाला कायद्याचं प्राथमिक ज्ञान असणं गरजेचं आहे. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नास काय आहे ते पाहणं आहे. तपासणी अहवाल लेखन, प्रशासकीय व्यवहाराचं कौशल्य आहे. तुम्हाला लिखित जे आहे ना तर ते यावरती तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला काय की तुमचं कौशल्य असायला पाहिजे. म्हणून या परीक्षेमध्ये तुम्हाला मराठीचा उतारा दिसेल आणि इंग्लिशचाही पॅसेज दिसेल. सेंटेन्स बेस्ड इंग्लिश ग्रामर जे आहे तर ते तुम्हाला डिटेलमध्ये मिळणार आहे. बाकीच्या एक्झाममध्ये कसं आहे की फक्त ओळखायचं असतं, पण यामध्ये तुम्ही किती तर्कशुद्ध पद्धतीने ओळखून स्पॉट the error म्हणा किंवा error detection, sentence improvement, parajumble वगैरे हे जे आहेत ना तर हे तुम्हाला डिटेलमध्ये तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे, कारण त्यावरतीच प्रश्न येणार आहे. कारण तुम्हाला पत्रव्यवहाराचं कौशल्य व्यवस्थित आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर अधिकारी झाले आणि तुम्हाला जर एखादा पॅरेग्राफ लिहायचा आहे आणि तुम्ही लिहिताय तो, पण त्याच्या त्या पॅरेग्राफचे एका लाईनचे वेगळाच अर्थ निघतो, तर अशा वेळेस सरकारमध्ये, संस्थेमध्ये आणि समजा काही कॉन्ट्रॅक्ट सोबत जर तुम्ही काम करताय तर एक गफलत होऊ शकते. म्हणून ती व्हायला नको, म्हणून तुमचं जे लेखन कौशल्य आहे तर ते चेक होणार आहे व्यवस्थित. संगणक आणि ज्ञान दस्तऐवजीकरण, तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज आहे की नाही, तुम्ही त्याचं डिजिटलायझेशन करू शकता की नाही. प्रामाणिकपणा आणि बारकाईने निरीक्षण करण्याची सवय जी आहे ती तुमची चेक करणार आहे. लोकांशी संवाद साधण्याची तुमची क्षमता कशी आहे, हाय लेवलचे हाय व्हॅल्यू असलेले माणसं त्यांच्यासोबत जर तुम्हाला डील करायचं असेल तर तुमचं एक संभाषण कौशल्य जे ते एक वेगळ्या प्रकारचं असायला पाहिजे. निरीक्षक पदासाठी आता पगार काय आणि फायदे काय बघा. प्रारंभिक वेतन जे आहे तर ते पस्तीस हजार ते पंचावन्न हजार प्रति महिना तुम्हाला असणार आहे. यामध्ये जवळपास एक लाख बत्तीस हजार असं एवढं जे आहे तर ती सॅलरी आहे. ठीक आहे. आता यामध्ये इतर भत्ते जे आहेत तर महागाई भत्ता आहे. आता हे तर सातव्या वेतन आयोगानुसार आहे, आठव्या वेतन आयोग सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागणार आहे, तर त्यामुळे याच्यामध्ये भरघोस अशी वाढ होणार आहे. घर भाडे आहे, प्रवास भत्ता आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला मिळतात. वैद्यकीय सुविधा वगैरे तर त्या तर सगळ्या असतात. आता वेगवेगळ्या संस्थामार्फत हॉस्पिटल्स वगैरे जे आहेत तर त्यांचं निर्माण करणं, त्यांचं कामकाज वगैरे सगळं व्यवस्थित चेक करणं. म्हणजे तुम्ही जर समजा इन्स्पेक्टर निरीक्षक झालात, तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही ज्या गावात राहता तुमचे जे काही मित्रमंडळी असेल त्यांना जर कधी हॉस्पिटलचं काम पडलं आणि तुम्ही नुसता एक जरी फोन केला की सर माझे माझे असे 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 नातेवाईक आहे ते येतात, तर तुम्हाला तिथं म्हणजे काहीच पाहायची गरज नाही, पार पार direct M B B S M D डॉक्टरपर्यंत सगळे जे आहेत तर ते फॅसिलिटी मिळू शकते. अर्थात आता जर कोणाला तळं राखायला दिलं तर तो पाणी प्यायला दुसरीकडे थोडी जाणार आहे. तर मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की वैद्यकीय सुविधा जी आहे, आपले नातेवाईक आप्तापिष्ट आहे तर त्यांच्यासाठी एक चांगलं राहू शकतं. प्रमोशनची संधी देखील तुम्हाला आहे. निरीक्षक झाल्यानंतर तुम्ही वरिष्ठ निरीक्षक होऊ शकता, नंतर मग सहाय्यक धर्मादाय आयुक्त होऊ शकता, ठीक आहे, उपधर्मादाय आयुक्त आणि नंतर मग धर्मादाय आयुक्त आयुक्त म्हणून तुमचे काय आहे प्रमोशन होऊ शकतं. तयारीसाठी पुढील गोष्टी लक्षात ठेवा. जर या पदासाठी तयारी करत असाल तर पदवीधर पाचव पदवीधर असणं तुमचं गरजेचं आहे. कायद्याचं ज्ञान असणं जे आहे तर ते फायदेशीर आहे, म्हणजे असायलाच पाहिजे असं नाही, पण जर तुमचं एल एल बी वगैरे जर असेल तर तुम्हाला एक थोडासा एक एक्स्ट्रा एज मिळू शकतो. सिलेबस काय आहे? कायदे, शासन प्रक्रिया, पत्रव्यवहार आणि आर्थिक तपासणी आहे. तर याविषयी थोडासा सिलेबस करायचा आहे. अभ्यास पद्धत जी आहे तर पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा पी वाय क्यू, आता ही भरती जी आहे तर ती मागच्या दोन हजार सोळा झाली, त्याच्यानंतर भरती झालेली नाही, त्यामुळे जास्त काही पी वाय क्यू नाही आहे, पण आपण सगळं काही तयार केलेलं आहे. तर हे तुम्हाला अभ्यासासाठी मिळणार आहे. नोट्स, केस स्टडी ज्या आहेत त्या समजून घेणं आहे. यामध्ये कशा कशा प्रकारचे दावे प्रतिदावे, कशा कशा प्रकारचे संस्थेचे किचकट असे प्रॉब्लेम्स असतात ते देखील केस स्टडी करा.
आणि परीक्षेची तयारी करण्यासाठी राज्यसेवा, लघुलेखक परीक्षा, कायदाविषयक यांचा तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आणि आपलं हे जे ॲप्लिकेशन आहे ई स्वयंचं, जर तुम्ही सिरियसली या भरतीकडे पाहणार असाल तर नक्कीच या आपली ही जी बॅच आहे तर या बॅचला देखील काय तुम्ही कन्सिडर करू शकता. चला, जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.